नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, gharkul yojana दोन हजार पंचवीसचा लाभ घेण्यासाठी तुमच्याजवळ ही कागदपत्रे असणे गरजेचे आहे. यामधील एक जरी कागदपत्र तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण घरकुलचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तसेच चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच महत्त्वपूर्ण आणि खरी माहिती असलेले व्हिडिओ येत असतात. नाहीतर मग व्हिडिओच्या थंबनेलवर वेगळंच असते आणि व्हिडिओमध्ये वेगळीच काही माहिती असते, असे काम आपण करत नाही. आता पहा, घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी डॉक्युमेंट्स म्हणजेच कागदपत्रे कोणकोणती लागतात. तर पहा, सातबारा उतारा, मालमत्ता नोंदपत्र, ग्रामपंचायत प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र यापैकी एक कागदपत्र तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. आता तुमच्या नावाने जर जमीन असेल, एखादा प्लॉट असेल तर त्याचा नमुना आठ जो असेल त्याची नोंद तुम्हाला द्यावी लागते. किंवा माझ्या नावाने एवढी एवढी जमीन आहे आणि मी घरकुल बांधण्यासाठी तयार आहे, परंतु जे लाभार्थी भूमिहीन लाभार्थी आहे अशा लाभार्थ्यांना सुद्धा घरकुल जागा खरेदी करण्यासाठी पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेअंतर्गत एक लाख रुपयांची मदत या घरकुलच्या व्यतिरिक्त दिली जाते. म्हणजेच घरकुलसाठी एक लाख वीस हजार आणि घरकुलच्या जागेसाठी एक लाख असे दोन लाख वीस हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून दिले जाणार आहे. मालमत्ता नोंदणी प्रमाणपत्र मी आत्ताच सांगितलं आहे. नमुना आठ तुमच्याजवळ असेल तर द्या, नाही असेल तर भूमिहीन प्रमाणपत्र तुम्ही तेथे देऊ शकता. त्यानंतर जात प्रमाणपत्र. आता तुम्ही जर ओपन कॅटेगरीमधून अर्ज करत असाल प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये तर तुम्हाला या ठिकाणी जात प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. परंतु राज्य सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनेअंतर्गत जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी तुमच्याजवळ जात प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. त्यानंतर आधार कार्ड हे प्रत्येक लाभार्थ्यांपाशी असणे गरजेचे आहे. त्यानंतर रेशन कार्ड हे सुद्धा आवश्यक आहे आणि रेशन कार्ड जर नसेल तर तुम्हाला मतदान कार्ड किंवा विद्युत बिल द्यायचं आहे. आता त्यानंतर पुढचं डॉक्युमेंट आहे मनरेगा जॉब कार्ड. आता मनरेगा योजनेअंतर्गत जो जॉब कार्ड दिला जातो हा जॉब कार्ड घरकुल योजनेसाठी आवश्यक आहे. आता हा जॉब कार्ड कुठे मिळतो? ग्रामपंचायत अंतर्गत जो ग्राम रोजगार सेवक आहे तुमच्या गावाचा, त्याच्याकडे तुम्ही आधार कार्ड आणि बँकेचे पासबुक द्या. त्यानंतर तुम्हाला तो जॉब कार्ड बनवून देतो आणि त्यानंतर बँक पासबुक हे तुमच्याकडे असणे गरजेचे आहे आणि या बँक खात्याला तुमचे आधार कार्ड डी बी टी ॲक्टिव्ह असणे गरजेचे आहे, कारण आता सर्व सरकारी योजनेचे पैसे हे डी बी टी मार्फतच लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केले जात आहे आणि जर तुमचे आधार कार्ड हे डी बी टी ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही, हे लक्षात असू द्या. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. हा तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.